आतापर्यंत म्हणजे पुण्यापर्यंतचा तुमचा प्रवास कसा राहिला? हा सगळं
आतापर्यंत आम्ही म्हणजे स्वयंभू सगळं सामग्री आमची संघच आहे ना.
इतकी आमची मदत केली, पाणी दिलं, जेवणाची, दवाखाना सुद्धा दिला आम्हाला येणे, एकदम उत्तम सोय केली.
आतापर्यंत हा, एकदम अगदी उत्तम सोय केलेली आहे. हा,
तिथपर्यंत पुरण, जोपर्यंत सरकार आरक्षण देत तिथपर्यंत पुरू आम्ही त्यांना.
फार मेडिसिन म्हणजे आतापर्यंत पूर्ण मेडिसिन वगैरे काय लागल ती सुविधा हे साईडच्या जनतेने केलेली आहे.
ही आमची मनाची जिद्द बाळगली आम्ही, पूर्ण जिद्द बाळगून आम्ही आलेलो आहे.
सगळ्या मराठा समाजाने एकच निश्चय केलेला आहे, मुंबईला जातोय आरक्षण घेतल्याशिवाय परत माघार येणार नाही.
हा, येणार नाही, हा आमचा निश्चय
नाही. नॉर्मली आपण पंढरपूरची दिंडी जर पाहिली तर पंढरपूरच्या दिंडीमध्ये सुद्धा बरेचसे अन्नदान केलं जातं,
हा,
केलं जातं.
बऱ्याचशा गोष्टी दिल्या जातात, सगळ्या गोष्टी. तर त्याच पद्धतीची दिंडी आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण बरंचसं अन्नदान रस्त्याने वगैरे होतंय.
नाही, एक मिनिट सर.
एकदम
युट्यूब जे युट्यूबाचं आपण दर्शन घ्यायला जातो त्यावेळेस म्हणजे एवढी तर काही पब्लिक राहत नाही, पण आता हे जरांगे पाटील म्हणजे दे देवापेक्षा एक इचलितच आपलं वेगळं आगळं वेगळं आहे.
म्हणजे पूर्ण गावाने वर्गणी गोळा करून दिले आम्हाला, काय असेल तो खर्च दिला.
तर आमच्या गाव आमच्या गावाने सर्वांनी काय ट्रॅक्टरला वगैरे डिझेल वगैरे काय असेल ते खाण्याची सामग्री वगैरे काय ते सगळं आम्हाला भरून दिलेलं आहे गावातून.
परत लोणावळ्याला येणार आमच्या इथली मंडळी पूर्ण.
म्हणजे आमचं
आता मला एक सांगा, तुम्ही आता ज्या गावातून आलेला आहात, तर आता समज ट्रक केला असेल, ट्रॅक्टर केला असेल, तर एकंदरीत तो खर्च कसा तुम्ही केलाय किंवा कुठून
हा हा
आमच्या गावाने गावाने सहकार्य केलेलं आहे ते गावाने.
आलाय?
आमच्या गावाचे आम्ही जे दहा वीस जण आलेले आमच्या गावाने सहकार्य केलेलं आहे त्या
म्हणजे आम्ही काय आलो अगोदर निघलो, आम्ही निघल्यानंतर आमचं असं ठरलं होतं का आपला आपला खर्च करायचा, पण गावानं आम्हाला फोन केला, आम्ही थांबा म्हणे, तुम्हाला आम्ही पैसे पुरवतो, तांदूळ पुरवतो, काय असं नसन तर ते रेशन वगैरे सारं तिने आम्हाला श्रीरामपूरमध्ये घेऊन दिलं.
रेशन वगैरे काय लागेल ते
आता पुन्हा ते लोणावळ्यात उद्या येणार आहे, तेव्हा कुठलीही चिंता नाही, एक
म्हणजे
बरेच बरेचसे राजकारणी लोक म्हणतात की याच्या मागे खूप मोठा हात आहे, पण त्यांना एवढं माहित नाही शेतकरी राजा आमचा मराठा समाज एवढा मोठा माणूस आहे की तो अख्ख्या देशाला पुरून उरेल.
महिना पुरेल एवढं. हा, तन मन धनाना एक एक रुपया, दोन रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, लाख रुपये देणारा ज्याची सोईच्छा आहे त्याने ही दिलेली, आणि ही असा लढा चालूच राहणार आहे, याच्यात कुठलाही बदल होणार नाही.
मजुरी करून पैसे सर याच्यात
आरक्षण हे दिलंच पाहिजे. ते कसं आहे, आज काळाची गरज आहे, याच्या माग कोणा लढा केला का नाही. आज त्याला आत्म्याला हे लहान लहान पोरं उद्या शिकले पाहिजे. कसे कसे डॉक्टर होते, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होणार आहे, आमचा मुलगा होईल का डॉक्टर? सरकारला कळलं पाहिजे समाज आहे.
जर आज सरकारमधून बाजूला झालं तर सरकार कोसळू शकते ना.
तर मग का होत नाही? तुम्ही बघा आता ओबीसी ओबीसी समाजामध्ये
का होत नाही म्हणजे ती भारत एवढं ना.
ज्या वेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस जरांगे साहेबांना आम्ही आव्हान करणार आहे, अशीच रॅली काढा, यांना पाडासाठी अशीच रॅली काढा. यांनी आरक्षण नाही दिलं, हिने आरक्षण दिलं, आम्ही यांच्या पाठीशी काय उभी, याच्यात काही बदल होणार नाही.
आता
मागे दोन
छगन भुजबळ काय ओबीसी मतदारसंघातूनच येवला तालुक्यातून निवडून आलेला आहे का?
बाकी मराठा समाजाची त्याला साथ नाही भेटली इकडे आड्याला.
आणि एक लय सोपं आहे, ते म्हणते ना आम्हाला मंत्रिपद लागत नाही, तीन लगेच राजीनामा दिला पाहिजे. देश सेवा का जर जरांगे पाटील आहे, काय त्यांच्याजवळ खायला भाकर नाही आज त्या माणसाजवळ. खरी गोष्ट तिथून लढा चालू केला तर चालू कर तू, तो लय दम आहे ना, चालू कर, चाल इस्टेट तू दान करून टाक म्हणा.
अहो, एवढे दिवस जेलमध्ये आताच गेला नाही तो, एवढे दिवस जेलमध्ये गेलेला नाही.
हा माणसाने जशी दान दिली तशी तुम्ही दान करा इस्टेट, तर तुमची मजा आहे म्हणा. मग कळण तुम्ही किती समाजसेवक आहे या देशाची, किती समाजसेवा करता हे तुम्हाला कळण म्हणा महाराष्ट्राची.
भाजीपाला विकणारा छगन भुजबळ आज सातशे कोटी रुपयाचा मालक होतो, ते कसा झाला? छगन भुजबळ हा निव्वळ हे आहे, भ्रष्टाचारी माणूस आहे. त्याला मंत्रिपदाची कधीच राहण्याची लायकी सुद्धा नाही आणि तो बिलकुल आमच्या मराठा समाजावर अन्याय करत आहे. आणि आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, कारण चोपन्न लाख आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदी देऊन आम्हाला प्रमाणपत्र द्यावा सरकारनं, नाहीतर आम्ही नांदेड जिल्ह्यामधून अर्धापूर तालुक्यातून लोणी गावातून आलेले आम्ही मराठा समाज हा आमचे सतरा गावकरी आलेले आहेत आणि पुन्हा पंधरा लोक निघत आहेत आता घरून.
आजही बी राजे अजित पवार साहेब म्हणजे अजित दादा आजही बी मंत्रिपदाचा कॅबिनेट मंत्री समजा सेकंड मंत्री, तर त्यांनी आजही बी विचार करायला पाहिजे ना. आज शिंदे साहेब आहे समजा, devendra fadanvis साहेब आहे, त्यांनी आजही बी आता जनता चाललीच मुंबई समजा आझाद मैदानावर, उद्या एवढी जनता तिथे जाणार आहे, मग आज हे काय करू राहिले त्यांनी? तारीख पे तारीख म्हणजे थोडक्यात एक तो पिक्चर फिल्म सारखे तारीख देऊ राहिले. मग आज आज त्यांनी काहीतरी हे घ्यायला पाहिजे ना. मग समजा जनता आज पुढे चाललीच आहे, उद्या तिथं जाऊन पोहोचल्यानंतर हे काय देणार आहे जनतेला? काहीतरी एक गाजर दाखवणार.
अजितदादा असतील किंवा दुसऱ्या पक्षातील इतर कोणीतरी मुख्यमंत्री असतील, डेप्युटी असतील, त्यांनी त्या लोकांनी संविधानाचा उपयोग किती केलेला आहे, म्हणजे आदर किती केलेला आहे, पहिला त्यांनी ते बघावं, मग त्यांनी आपल्याला मराठी मराठा समाजाला सांगावं की बा संविधानाचा आदर सांगता, आदर करा, आदर करा.
ते जसे म्हणते ना संविधानाचा वापर आदर करा, संविधानाचा कुणी मोड करू नका, कायदा पाळा.
राजकारण्यांनी किती आदर केलेला आहे हे सांगावं त्यांनी.
त्यांच्या जर त्यांची इस्टेट ती जर पाहिली आणि कायद्याचा जर तीन विचार जर केला, हे तीन लिगली करणार का? आज ते याच्यावर ईडी लाव, त्याच्यावर ईडी लाव, हे सरकार विरोधी पक्षाला लावित त्याला लिगली ईडी लावा. छगन भुजबळ तो कुठून कमवलं? जसं आम्ही मिरची भाकरी पण कमीतो एक रुपया, उद्याच्या सामानाला पाचशे रुपये लादा, बाजारला दोनशे रुपये लादा, जसं कमीतो आम्ही काम करून तसे तुम्ही काम करून कमीले का म्हणा? कधी पाहून आणली तुम्ही इस्टेट?
बरं, एक मिनिट हा. अजित पवार म्हणले, एक मिनिट आहे का, अजित पवार म्हणले थोडा संयम धरा. संयम कधीपर्यंत धरायचा त्यांनी आम्हाला सांगाव का संयम? त्यांनी आम्हाला महिन्याची तारीख दिली ती महिन्याच्या नंतर आमच्या जरांगे पाटलांनी त्यांना हा त्यांना वाढून दिले का नाही समय?
जवळपास आता सात महिने होत आले.
मग त्यांनी आम्हाला जर तुम्हाला संयम म्हणता, संयम तुम्ही आम्हाला तारीख एक एक देता आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना वाढून समय देतो, वेळ देतो. मग हे का मग तरी अजून म्हणतात संयम धरा. त्यानंतर त्यांना कळन पंचवीस तारखे सव्वीस तारखेला आमचे जरांगे पाटील, आमचं मराठ्यांचं दैवत, हे आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत. त्यानंतर त्यांनी ते बसल्याच्या नंतर त्यांनी दुर्लक्ष केल्याच्या नंतर काय परिणाम होते हे त्यांना सत्तावीस तारखेला कळेल. हे जे आलेले लोक आहेत हे पंचवीस टक्के सुद्धा आले नाहीत. आमचे आमचे लोक अजून सुद्धा मागून येणार आहेत, परंतु हे फक्त पुढे आपण चला,
तुम्ही पुढे चला, आम्ही येतो अशा हिशोबाने.
पाटलासोबत चला, आम्ही मागून येतो. आमचा जिल्हा इतका मागास आहे की तिथं रेल्वेची सुविधा नाही, तिथं आम्हाला कोणती सुविधा नाही, त्यामुळे आम्हाला प्रायव्हेट वाहनं करायला लागते. असे ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, पिकअप असेल, ह्या वाहनाच्या माध्यमातून आम्हाला तिथं येणं आहे. आणि हे येणार शंभर टक्के इतके येणार लोक की तुम्ही त्याचा विचारही करू शकत नाही.
ते मुंबईमध्ये काहीच करू शकत नाही.
जर राजकारणी लोकांनी जर आमच्या सोबत दगाफटका केला तर आम्ही त्यांना आता होणाऱ्या दोन हजार दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा असेल, विधानसभा असतील, तर त्या विधानसभा लोकसभामध्ये आम्ही बहिष्कार तर करणारच, पण त्यांना गावात फिरू देणार नाही. सगळ्यात जास्त म्हणजे आम्हाला नोकरी आणि शिक्षण या गोष्टीमध्ये आम्हाला आरक्षण जास्त महत्वाचं आहे.
मग शिक्षण
मला कोणावर अन्याय करायचा नाहीये कुठल्या आरक्षणावर.
ओबीसी नेते जसे एक एक एकवटलेले आहेत तसं आम्हाला आमचे मराठा आमदार खासदार एक एकही नाहीये, पण आम्हाला त्यांची गरजही वाटत नाहीये. पण ओबीसी बांधव पण आमचे भाऊ भाऊच आहेत, कोणी परके नाहीत ते. फक्त एवढे त्यांना ते आपल्या राजकारणी लोकांनी ना त्यांना गटबाजी तयार करून दिलेला आहे. ओबीसी पण आमचे भाऊच आहेत, त्यांचाही आम्हाला आमचा मराठा समाजाला भरपूर पाठिंबा आहे. आता तुम्ही बीडमध्ये बघितलं असेल, भरपूर आपल्या ओबीसी बांधवांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे आपल्याला.
नव्याण्णव टक्के असूनही मराठ्याच्या आरक्षण न मिळाल्यामुळे मुलांची प्रगती होत नाही, त्यांना नोकऱ्या मिळत नाही, त्यामुळे बेरोजगारी जास्त जर प्रमाण जर बघितलं तर हे मराठ्यांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येईल.
आता जागा जमीन राहिलेल्या नाहीत, पूर्वीप्रमाणे ज्या जमिनी होत्या त्या राहिलेल्या नाहीत. आणि मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन घेताना चांगली मार्क पाहिजेत, मग मराठा समाजाला चांगली मार्क, त्याच्याबरोबर दुसरा ओबीसी इतर कास्टचा असेल तो कमी मार्कवाला तिथे ॲडमिशन मिळतं, मराठा मुलाला ॲडमिशन मिळत नाही. तो मराठा मुलगा नाराज होतो, खच खच्चीकरण होतं त्याचं. मुंबई मुंबई जाम झाली तरच सरकार आपल्या मागण्या मान्य करेल, तर मान्य करणार नाही, वेळ ढकलणार.
हो हो, सरकार
मग.
आम्ही एक महिना होईल तेवढं अन्न संघ चाललेलो आहे, एक महिना पूर्ण एवढं अन्न नाही
आ नाही सोबत ठेवलेला आम्ही एक महिना.
दादा, तुम्ही कुठून आलेला?
आम्ही.
आम्ही.